नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये जगायचं कुणासाठी याविषयी सुंदर लेख मी सांगणार आहे. माणूस जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, पुढे सुखदुःखाची अनेक वादळे झेलत आयुष्य जगतो. पण आयुष्य का जगतो, कशासाठी जगतो आणि कुणासाठी जगतो याची मात्र काहीच कल्पना नसते. पोटाची खळगी भरण्यासाठी आयुष्यभर काबाड कष्ट करतो. पैसा मिळवण्यासाठी कुठेतरी नोकरी करतो, लहान सहान कामे करतो, अंगमेहनतीचीही कामे करतो. पूर्वी ऐंशी ते नव्वद वर्ष आयुष्य जगायचा, आता साठ ते सत्तर वर्ष जगतो आणि मरून जातो. मेल्यानंतर कुटुंबीय, नातेवाईक चार दिवस रडतात आणि विसरून जातात. मेल्यानंतर पृथ्वीतलावरचं आपलं अस्तित्व कायमचं संपुष्टात येतं. आपण कितीही चांगले असलो तरी मेल्यानंतर आपली आठवण ही फक्त दहा पंधरा दिवसापुरतीच असते. कारण आपण जगलेलो असतो ते केवळ आपल्या कुटुंबापुरतंच. मी, माझं कुटुंब एवढंच जग असतं आपलं. खूप पैसा, गाडी, बंगला, दागदागिने आहेत म्हणून एखादा माणूस श्रीमंत असतो असे मुळीच नाही. चांगल्या स्वभावाचा, चांगल्या विचाराचा माणूस हा खरा श्रीमंत असतो. पैसा, गाडी, बंगला ही तर केवळ क्षणिक आणि भौतिक सुखाची साधने आहेत. यातील एकही वस्तू तुम्ही मेल्यानंतर तुमच्या सोबत घेऊन जाऊ शकत नाही. सोबत नेता ते तुमचं कर्म, तुमच्या प्रती असलेली समाजाची आपुलकी आणि वर्षानुवर्षे काढली जाणारी तुमची आठवण हीच आयुष्यभराची कमाई असते. आजवर पैशाने खूप श्रीमंत असणाऱ्या एखाद्या व्यक्तीची आपण आठवण काढतो असं मला तरी वाटत नाही. पण समाजासाठी झटणारे साधू संत आणि अनेक थोर समाजसेवक आजही आपल्या स्मरणात आहेत. कारण ते जगले होते ते समाजासाठी. त्यांनी समाजाला काहीतरी दिलं म्हणूनच आजवर त्यांच्या आठवणी जिवंत आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर संत गाडगे बाबा. काय होतं त्यांच्याकडे? फक्त हातात एक खराटा, डोक्यावर फुटलेल्या मडक्याचं खापर, अंगावर फाटका सदरा. पैशाचा तर विषयच नव्हता. चलनाचं एक नाणंसुद्धा खिशात नसायचं. गाव झाडत फिरायचं आणि एखाद्याने दिलेला भाकर तुकडा खाऊन आयुष्य जगायचं. पण त्यांनी जगाला अनमोल शिकवण दिली, ती स्वच्छतेची आणि अंधश्रद्धा निर्मूलनाची. याच विचारामुळे आज ते अजरामर झाले. आपणही समाजात असं काही करतो का? समाजाला काही देतो का? भले नसेल आपली महती साधू संतांएवढी की लोक आपल्याला वर्षानुवर्षे लक्षात ठेवतील, पण निदान एक पिढी तरी लक्षात ठेवल एवढं कर्तृत्ववान व्हावं प्रत्येकाने. एकमेकाचा राग द्वेष करत आयुष्य घालवण्यापेक्षा चांगलं राहायला शिका. ज्या कुटुंबासाठी आज जगतोय आपण, ज्या मुलांना लहानाचं मोठं करतोय, तीच मुलं तुम्हाला म्हातारपणात सांभाळतीलच याची कुठलीही शाश्वती नाही.
म्हातारे झाल्यावर आई बाप काहीच काम करत नाहीत म्हणून त्यांना एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं जातं. बालपणासारखंच तुमचं म्हातारपणही जाईल असं नाही. बालपणी लाड होतात तर म्हातारपणी हाल अपेष्टाही सहन कराव्या लागतात. ज्या मुलांसाठी जगलो तीच मुले एका क्षणात परके करून जातील. ज्या मुलांसाठी जगलो तीच मुले एका क्षणात परके करून जातील. या सगळ्यानंतर जीवनाच्या शेवटच्या क्षणी प्रश्न पडतो की आपण आयुष्यभर जगलो ते कुणासाठी? समाजासाठी जगा, दानधर्म करा, योग प्राणायाम करा, ध्यान धारणा करा, भुकेल्या माणसांना अन्न द्या, आनंदात जगून घ्या. फिरावंसं वाटलं तर भरपूर फिरून घ्या. म्हातारपणी फिरावंसं वाटलं तर तुमचं शरीर मात्र साथ देणार नाही. म्हणून जोपर्यंत शरीर धडधाकट आहे तोपर्यंत सर्व फिरून पहा. येताना एकटे आलो असलं तरी जाताना मात्र सर्वांचे होऊन जा. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीने जगण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हाला सतत होऊ दे. चांगलं आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तींच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाच्या आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्याचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यांना मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून सावध व दूर राहा. अफवावर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी, आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. जगावं तर कुणासाठी याविषयी तुम्हाला सुंदर माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.